मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
नमस्कार मित्रांनो, आज मी फैजपूर येथील मोर नदी पात्रात मोर नदी पात्रात मधुकर सहकारी साखर कारखान्याच्या मागे जे गौण खनिजची वाहतूक चालू होती त्या ठिकाणी प्रत्यक्ष गेलो असता तिथे डंपर आणि जे सी बीच्या साहाय्याने गौण खनिजची चोरी होत होती. सदर मालमत्ता ही मधुकर सहकारी साखर कारखान्याचं शेत आहे आणि हे शेत शेताची चोरी होते आहे अशी तक्रार मी सहा महिन्यापूर्वी यावल तहसीलदार यांना दिली होती, परंतु तहसीलदारांचे हप्ते चालू असल्यामुळे हे हे प्रकरण सहा महिन्यापासून थांबलेलं आहे. तरीसुद्धा पुनश्च एकदा त्याच ठिकाणी शेती शेतीची व शेत पोखरलं जात असून मधुकर सहकारी साखर कारखान्याची मालमत्ता ही चोरी होत आहे व याला संपूर्ण महसूल प्रशासन हे जबाबदार असून सगळ्यांचे तलाठी, सर्कल, प्रांत, तहसीलदार वरपर्यंत हप्ते हे गौण खनिज चोरी करणारे हे देत आहेत. संबंधितांवरती आळा घालण्यासाठी मी प्रांत साहेबांना फोन लावला, प्रत्यक्षदर्शी आपण इथे या, पण प्रांत एसीमध्ये बसलेले होते, तहसीलदार पण त्यांच्या शेजारी एसीत बसलेले होते. दुपारच्या दीड वाजेच्या उन्हामध्ये हे ऊन लागेल म्हणून एसीतून बाहेर निघाले नाही, कारण हे पैसे खातात हे सिद्ध आहे. व मी तसे आरोपही यांच्यावरती करतो की गौण खनिजबाबत जे नदीपात्रातून माती उचलली जात आहे याला सर्वस्वी जबाबदार यावल तहसीलदार या जबाबदार असून व त्यांचे हप्ते असून हे संपूर्ण जबाबदारी यावल तहसीलदारांची आहे. जी गौण खनिजची जी सत्तावीस लाखाची यांनी रिकव्हरी काढलेली आहे ही सर्व रिकव्हरी माननीय तहसीलदार यांच्याकडून वसूल करावी अशी मी मागणी माननीय मुख्यमंत्री, माननीय बावनकुळे साहेब, माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे करणार आहे. मित्रांनो, आपण मोर नदी, तालुका यावल, जिल्हा जळगाव, हे मोर नदीच्या मागील बाजू आहे. मधुकर सहकारी साखर कारखान्याची मालमत्ता आहे आणि यावल तहसीलदारांकडे मी आतापर्यंत सहा महिन्यापासून तक्रार केलेली आहे, तरीसुद्धा यावल तहसीलदार यांचे हप्ते चालू असून त्यामध्ये बामणोद सर्कल बामणोद सर्कल, आमोदा तलाठी, आमोदा सर्कल हे सगळे हप्त्यांवरती हप्त्यांवरती सगळे हे नदी विकत आहे. बघून घ्या मित्रांनो, कसं चालू आहे जे सी बी, बघून घ्या, डंपर चालू आहे बघा.
कसं शेत पोखरणं चालू आहे मित्रांनो. हे हे मधुकर सहकारी साखर कारखान्याचं क्षेत्र आहे. हे मधुकर सहकारी साखर कारखान्याचं शेत आहे. बघा, बघून घ्या कसं डंपर भरलं जात आहे. बघा मित्रांनो, अरे वा. बघा मित्रांनो, गाडी नंबर, डंपर नंबर बघा. यावल तहसीलदार यांच्या हप्त्याने हे सगळे प- चालू आहे. बघा किती पात्र गेलेलं आहे. लाव रे. बघा मित्रांनो, आपण जागेवरती आहे. हे मधुकर सहकारी साखर कारखान्याचं शेत आहे आणि शेत तहसीलदार यावल हे हप्ते घेत आहे आणि इथे चालू आहे. बघा.
बाप रे बाप. हो अमोल दादा, कुठे गेले तुम्ही?
हे मधुकर सहकारी साखर कारखान्याचं शेत आहे. बघा बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, गाडी नंबर, डंपर नंबर बघा. यावल तहसीलदार यांच्या हप्त्याने.
बाप रे बाप. हो अमोल दादा, कुठे गेले तुम्ही?
हे मधुकर सहकारी साखर कारखान्याचं शेत आहे. बघा बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, गाडी नंबर, डंपर नंबर बघा. यावल तहसीलदार यांच्या हप्त्याने.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.